रक्षाबंधनाच्या निमित्ताने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक भावनिक आणि उत्साही कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादी महिला काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अध्यक्षा माननीय जुबेदा मुजावर यांच्या पुढाकाराने पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना राखी बांधून हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय रणजित तुपे, पोलीस उपनिरीक्षक माननीय अझर मुलानी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, मिरज शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, वंदना चंदन शिबे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष सुरैया मुलानी, जिल्हा कार्याध्यक्ष अश्विनी उपाध्ये, जिल्हा सचिव छाया मोरे, कौसर संधी, राजेंद्र बाबर, संजय लामदाडे, भारत पवार, विश्वास पवार, मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे, कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी, मिरज टाकळी ग्रामपंचायत सरपंच सुलेमान सरपंच सुलेमान विनोद मोरे, कामगार संघटना जिल्हा उपाध्यक्ष आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे अल्पसंख्याक ग्रामीण जिल्हाध्यक्ष जुबेदा मुजावर यांचे कौतुक होत आहे.